अवैध शस्त्रांचा वाढता सुळसुळाट आणि पोलिसांच्या सतर्कतेचा उत्तम नमुना पुन्हा एकदा समोर आला आहे. स्थानिक गुन्हे शाखेने कोपरगाव येथे मोठी कारवाई करत गावठी कट्टा बाळगणाऱ्या आरोपीला अटक केली. या कारवाईमुळे संभाव्य गुन्ह्याला आळा बसला असून शहरातील सुरक्षेचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आला आहे. स्थानिक गुन्हे शाखेला मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार पोलिसांनी सापळा रचून एका 23 वर्षीय अभिषेक उदयनारायण सिंग, राहणार टाकळी नाका, निवारा कॉर्नर, कोपरगाव या आरोपीला अटक केली. झडती दरम्यान पोलिसांना 30,000 रुपयांचे गावठी पिस्तूल आणि 200 रुपयांचे जिवंत काडतूस त्याच्याकडून मिळून आले. या प्रकरणी कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात आर्म ॲक्टनुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गेल्या काही महिन्यात कोपरगाव शहरात गुन्हेगारी वाढल्याची चर्चा आहे. काही महिन्यांपूर्वी तलवारी बनवणाऱ्या गुप्त कारखान्यावर पोलिसांनी मोठी कारवाई केली होती. आता गावठी कट्ट्याचे प्रकरण समोर आल्याने प्रश्न निर्माण झाला आहे. ही अवैध शस्त्रे शहरात येतात कुठून? ती स्थानिक पातळीवर तयार केली जात आहेत का, की बाहेरून कोणीतरी आणून विकत आहे, असे अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. प्राथमिक चौकशीत आरोपीने हे शस्त्र कुठून मिळवले, कोणत्या उद्देशाने ते बाळगले होते, याबाबत माहिती मिळवण्याचा प्रयत्न सुरू आहे. पोलिसांनी विशेष पथक नेमून या अवैध शस्त्र पुरवठ्याच्या मुळापर्यंत पोहोचण्याचा निर्णय घेतला आहे. अवैध शस्त्र साठ्याच्या वाढत्या घटनांमुळे स्थानिक नागरिकांमध्ये चिंता वाढली आहे. पोलिसांनी अशा गुन्हेगारी टोळ्यांवर कठोर कारवाई करावी आणि शहरात शांतता राखावी, अशी मागणी स्थानिकांनी केली आहे. शहरात अवैध शस्त्रांचा प्रसार रोखण्यासाठी पोलिसांकडून आणखी कठोर पावले उचलली जातील अशी शक्यता आहे. आगामी काळात या प्रकरणाचा तपास कोणत्या दिशेने जातो हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.